Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. चाकण येथे अमोल कोल्हे यांच्या प्रचारार्थ झालेल्या सभेत प्रचंड गर्दी झाली होती. त्याचबरोबर नारायणगाव येथेही अमोल कोल्हे यांच्या प्रचाराच्या रॅलीत शेकडो नागरिकांनी सहभाग नोंदवला होता आणि संपूर्ण नारायणगावने अमोल कोल्हे यांना एकमुखी पाठिंबा देऊन आढळराव पाटील यांचे बूथ लागणार नाही असा विश्वास ग्रामस्थांनी दर्शवला आहे. मोदी सरकारनं 2014च्या निवडणुकीत जे जमले केले तेच 2024च्या निवडणूक गॅरंटी म्हणून लोकांना सांगत आहेत. त्यामुळे अबकी बार 400 पार होणार नाही तर जनता भाजपला तडीपार करणार असल्याचं वक्तव्य शिवसेनेचे नेते आमदार आदित्य ठाकरे यांनी केलंय. तसेच नारायणगावकरांचं ठरलंय तुतारीशिवाय मत नाही असं सरपंच बाबू पाटे यांनी कोल्हे यांच्या रॅलीप्रसंगी सांगितलंय. चाकणमध्ये महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार यांच्या जाहीर सभेत आदित्य ठाकरे बोलत होते. या सभेला काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात, शिवसेनेचे खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार संजय जगताप, आमदार शशिकांत शिंदे, माजी आमदार राम कांडगे, प्रवीण गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. चाकणच्या बाजार समितीच्या आवारात झालेल्या या सभेला महाविकास आघाडीतील कार्यकर्त्यांसह सर्वसामान्य नागरिकांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. आदित्य ठाकरे म्हणाले की ज्यांना पळायची सवय लागली त्यांना महत्त्व द्यायचं नसतं. महाराष्ट्रात 2-3 टप्प्यात निवडणुका होतील असं वाटलं होतं, पण उद्धव ठाकरे सोबत नसल्यानं भाजपला 5 टप्प्यात निवडणुका घ्याव्या लागल्यात. पंतप्रधानांच्या सभा वाढल्यात. मागच्या 10 वर्षात बहुमताचे एका नेत्याचे सरकार होते, त्यांनी केलं तरी काय, असा सवालही ठाकरे यांनी केलाय.
रामकृष्ण हरी. अरे हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं, अरे उद्धव साहेब आगे बढ़ो, शरदचंद्रजी पवार आगे बढ़ो. अरे येऊन येऊन येणार कोण? अरे डॉक्टर अमोल कोल्हे आगे बढ़ो. अरे हा आवाज कुणाचा? अरे आमच्या गावचं ठरलं काय? अरे आमच्या गावचं ठरलं काय? अरे या नारायणगावचं ठरलं काय?
आज सांगता सभा पुन्हा एकदा नारायणगावमध्ये होते आणि उत्स्फूर्तपणे आता जे फिरलोय तर सगळ्यांनीच सांगितलं की आम्ही सगळेजण अमोल कोल्हे साहेबांबरोबर असणार आहोत आणि त्याचबरोबर मोठ्या संख्येने नारायणगाव आणि नारायणगाव परिसरातून अमोल कोल्हे साहेबांना मोठ्या मताधिक्य देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. खरं तर नारायणगाव हे त्यांचं जन्मगाव आहे आणि त्यानिमित्ताने खरं तर आपल्या सगळ्या गावांनी मी सगळ्या गावकऱ्यांचं सुद्धा मनापासूनचं धन्यवाद देतो की तुम्ही सगळ्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं गेलं की आपण फक्त अमोल कोल्हे साहेबांनाच पाठिंबा देऊ. त्याच पद्धतीचं सगळ्या गावकऱ्यांनी सुद्धा मनापासून ठरवलं आणि मनापासून त्याचं ज्यांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेबद्दल सगळेजण त्याबद्दल आग्रही राहिले. आणि म्हणून मला वाटतं आज पण सगळ्यांनी मोठ्या संख्येने या सभेसाठी येऊन अमोल कोल्हे साहेबांना आपल्या नारायणगावचा एक भूमिपुत्र, नारायणगावचं नाव मोठं करतोय. नारायणगाव सांगताना आज संसदेत जरी गेले, कुठेही गेले तरी सांगताना निश्चित स्वरूपात ते सांगणारे नारायणगावकर आहो आणि याचा अभिमान आपल्या सगळ्यांना आहे. आणि त्याच अभिमानासाठी आपण सगळेजण एकत्र झालो होतो, एकत्र आहोत आणि एकत्र इथून पुढेही नारायणगाव ह्या एका नावासाठी आपण सगळेजण एकत्र असणार आहोत. आणि मला वाटतं ह्या एकाच गोष्टीसाठी आपण सगळ्यांनी आजही दुपारी 3 वाजता अमोल कोल्हे साहेबांच्या प्रचारार्थ मग जयंत पाटील साहेब आहेत, शिवसेनेचे भास्कर जाधव साहेब आहेत, बाळासाहेब थोरात आहेत, या सगळ्यांची एकत्रित सभा नारायणगावमध्ये होते. आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सभेला त्याचबरोबर अमोल कोल्हे साहेबांना पाठिंबा द्यावा ही विनंती पुन्हा एकदा नारायणगावकरांना मी मनापासून करतो.
माझ्या विनंतीला मान देऊन इथे आपणा सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी ज्यांना मी आजच्या युवा महाराष्ट्राच्या युवकांचं संघर्षाचं प्रतीक मानतो ते शिवसेना नेते माननीय आदित्यजी ठाकरे साहेब.
Sandhya Live प्रतिनिधी मंगेश पाटे, चाकण. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.